श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चला तर मैत्रिणींनो, आज मी आपल्याला गुरुचरित्राची मांडणी कशी करायची ते दाखवणार आहे. मी इथे चौरंग घेतलेला आहे, त्यावर एक लाल कलरचा पीस अंथरलेला आहे, त्यावर स्वामी महाराजांचा आणि दत्तगुरूचा फोटो ठेवलेला आहे. तांदळाची छोटीशी रास केलेली आहे, त्यावर कलशाचा तांब्या ठेवलेला आहे, त्यामध्ये पैसा, सुपारी, एक फूल आणि ही आंब्याची पाने आणि कलशाच्या तोंडावर एक धागा गुंडाळून घेत आहे. आता नारळ, हा झाला आपला कलश. आणि ही मोरपीस आपल्या स्वामी महाराजांच्या खूप आवडीची येतं, माझ्याकडे दोन आहेत, ते मी ठेवत आहे इथे. कलशाच्या पाची बोटं कुंखाची लावून घेतली, एक स्वस्तिक काढलेली आहे. आणि आता इथे मी ठेवणार आहे आपला दिवा. छोटीशी रास टाकून दिव्याला हळदी कुंकू टाकून त्यावर दिवा ठेवणार आहे. असं म्हणतात अग्नीच्या साक्षीने पूजा करायची असते, त्यामुळे अगोदर दिवा लावून घेते. दिव्याची सुद्धा पूजा करून घेते. दीप सूर्याग्नी तेजस तेज तेजसा उत्तमात गृहात मत्कृता पूजा सर्व कामप्रदा भव. दिव्याला फूल वाहते. आता कलशाची पूजा करून घेते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नमस्ते. इथे मी आता गणपती बाप्पाची स्थापना करणार आहे. गणपती बाप्पाला आंघोळ वगैरे झालेली आहे माझी. इथे छोटीशी रास टाकलेली आहे, त्यावर गणपती बाप्पा विराजमान केलेले आहेत.
त्यांचीसुद्धा पूजा करून घेते. ओम गणगणपतये नमः, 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 ओम गणगणपतये नमः. शंख, घंटा, हा एक तुपाचा दिवा आहे. आता चला आपल्या स्वामी महाराजांची पूजा करून घेऊ. स्वामींना अगोदर हिना अत्तर लावून घेते. स्वामी देवाला अष्टगंध लावते आता, दत्तगुरूंना सुद्धा. आता फुले वाहून घेते. हार काय मला मिळाला नाही, त्यामुळे आता फुले वाहते मी. आता आपल्या ग्रंथाची मांडणी करू. पूजन झालेलं आहे. तुपाचा दिवा मी नंतर लावते. आता सकाळी माझी एकदाची आरती झालेली आहे, नित्यसेवा केली, दत्ताची आरती घेतली, तर स्वामीजींची आरती घेतली, सर्वांची आरती वगैरे सर्व झालेलं आहे. त्यामुळे दिवा आता मी आज नंतर लावणार आहे. हे एक पिवळं कापड अंथरलेलं आहे, त्यामध्ये ग्रंथ ठेवणार आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ग्रंथाची सुद्धा पूजा करते. आता मी श्री स्वामी समर्थ महाराजांची आणि गायत्री मंत्राची एक एक माळ घेणार आहे. तरी मी आपल्याला गुरुचरित्राची मांडणी कशी करावी हे अगदी सोप्या पद्धतीत सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.